दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी शिव शिवरात्रीच्या दिवशी खंडेश्वरी मंदिरात येथे अभिषेक करण्यात आले. अभिषेकाच्या मानकरी मान्य श्री भगवान रामा केने साहेब, मान्य श्री गोपीनाथ रामा केने साहेब व सौ वृत्ताताई गोपीनाथ केने मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच खंडेश्वर मंदिरात लाखो भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते. तसेच मान्य श्री गोपीनाथ केने साहेब आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करत असतात. पण केने साहेब व अनंता केने साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महाशिवरात्री उत्सव साजरा होत आहे आणि कमसे कम आज बारा ते तेरा वर्ष झाली या दे मंदिराची सेवा माझा भाऊ गोपीनाथ रामा केने आणि माझा भाऊ गोपीनाथ रामा केने आणि माझा चुलत भाऊ या मंदिराचा भक्त दुंदाकृष्णा केने तरी दुंदाकृष्ण या मंदिराची देखरेख करत होता. त्यानंतर माझा भाऊ आता देखरेख करत करतो आणि त्याची मंदिराची सेवा माझा भाऊच करतो. आणि या भाविकांना येणाऱ्या शुभेच्छा माझ्या आहेत की त्यांची कुठलीही सोय अशी होणार गैरसोय होणार नाही याची आम्ही दक्षता घेणार. आमची गावची कमिटी, आम्ही सर्व कमिटी मिळून घेणार. आणि या ज्या कामासाठी, या मंदिरासाठी योगदान शांताराम मोरे, कपिल पाटील या लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि त्यासाठी मी काय म्हणतो, शांताराम मोरे आणि कपिल पाटील एक कोटी त्र्याहत्तर लाख रुपये मंजूर केले आहेत. त्याच्यामध्ये रस्ता आणि मंदिराची शोभा करेल आणि उरलेले तीस लाख रुपये आणखी शुभीकरण घेतले आहेत. ते जवळजवळ दोन कोटी दोन लाख रुपये असे तर मंजूर केले आहेत. जवळजवळ नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे, दहा टक्के काम बाकी आहे. येणाऱ्या काळात तो कामही पूर्ण होईल आणि येणाऱ्या भक्तांना सुखाने महाशिवदर्शन घ्यावा आणि चांगला रस्ता व्हावा हीच आमची इच्छा होती. की या देवीनी या दे शंकराच्या भक्तांनी पुरी केलेलं आहे, हीच भगवंताची प्रार्थना करतो आणि असंच सहकार्य आम्हाला लोकांना लोकांचं व्हावा हीच आमची दे देवाच्या प्रार्थना करतो. एवढे बोलून दोन शब्द संपवतो. जय जय खंडेश्वरी माता, खंडेश्वरी माता. बस.
दरवर्षी वीस ते पंचवीस हजार भाविक खंडेश्वरी मंदिरात दरवर्षी दर्शनासाठी येतात आणि आपल्या महाशिवरात शिवरात्रीनिमित्त येऊन आपल्या व कुटुंबासहित दर्शन घेतात.
हे मंदिर हे खूप पुरातन मंदिर असून इथे भाविकगण येत असतात आणि आमचे पुजारी विजय केणे हे यांच्या आधी श्री दुंदा केणे हे आता स स्वर्गीय झालेले आहेत, पण ते सुद्धा असायचे. त्यांच्यानंतर आता विजय केणे असतात. हे पुजारी असून इथे अनेक भाविक जण दर्शनासाठी येतात आणि खंडेश्वरी देवी नवसाला पावणारी असं भाविकांचंच मत आहे, कारण ते येतात त्यांच्या नवसाला पावणारी असं त्यांचं मत आहे. भाविकांची गर्दी वर्षानुवर्ष वाढत जाते. भाविक भाविकांना सुद्धा इथे गर्दी वगैरे असं नाही होत की काही उलटसुलट कारभार झालेला आहे. भाविक हे एकदम शांतपणे.
मुंबई ठाण्यावरून पण येतात.
या शिवरात्रीच्या निमित्ताने यात्रेला येणारे खूप इथं ठाणे जिल्ह्यातून सगळ्या तालुक्यातील लोक इथं भरपूर येतात. खूप लाखोनी लोक लोक येतात आणि एकदम आल्याने ते रांगेत उभे राहून दर्शन एकदम व्यवस्थितपणे घेतात. कुठे ना बोलबाजा होत नाही, काही नाही, कोणाला काही हे उलटसुलट होत नाही. चांगल्या प्रकारे लाईनला राहून पुरे दर्शन घेतात आणि सगळेच लोक खुशीने दर्शन घेऊन आपल्या आपल्या घरी निघून जातात. आणि शिवरात्रीच्या निमित्ताने सगळ्या विभागीयांना आपल्या आमने लोणार परिसराच्या लोकांना सगळ्या सर्व शिवरात्रीच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा. खूप जगभरामधले लोक येतातच आपल्याकडे आणि खूप जे हॅलो ते जगभरातून लोक येतातच आणि लोक एवढे येऊन खुश होतात मंदिर बघून. पुरातन खात्याचं असल्यामुळे ते सगळं पांडवी काम झालेलं आहे पांडवांच्या कालातील. त्याच्यात ते लोक येऊन एवढे बघून खुश होतात आणि एकदम आनंदित होऊन लोक दर्शन घेऊन जातात. पर्यटन खात्याचं चित्र आहे. सगळे प पांडवांचे जे जे होती फिर म्हणजे सगळे देवदेवतांचे फोटो आहेत त्याच्यात, तर सगळे आपण नाही ओळखू शकत, पण ते सगळे आहेत ते पांडवी लोक पांडव लोकांचेच प्राचीन खात्यातले ते फोटो आहेत.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जळती माळ मुक्ता फलाची.
घंटी नाही का घंटी? मोठा नाही का मोठा घंटा?
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. शर्मा प्रेमान सावनमा प्रेमान सामाना पुरते. जय देव जय देव रत्न खचित परांकुश गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरी हिरे जडी मुकुट शोभत वरा, रुंजुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मा प्रेमान सावन मा प्रेमान सामाना कृती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर कणकण वंदना. सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वरपाही सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मा प्रेमान सावन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव गौतम देव काळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिमित्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तुझ्या चरणी वळवाई सिंदुरा. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैने विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे. जय देव. तेव्हा सुरपणे भाषण केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. भागवती तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन शतकोटीचे बीजा जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी संसारी, करुणा विसारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, वारी आता संकट निवारी. जय देवी महिषासुरमर्दिनी व दैशासुरमर्दिनी, सुरवरदे सुरवरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवनी भोजी माता तुझ नाही, चारी बंधू न बोलवे काही, काही करता पडलो पायी, लागे पाव तुझ. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी.
प्रसन्न वदने प्रसन्न कर्पूरगौरं करुणावतारं रामचन्द्रं
शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ. शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ. अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ. भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो. शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ. शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ. अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ. भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो.
हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु.
डमरू वाला है जग में दयालु बड़ा, दीन दुखियों का दाता जगत का पिता. डमरू वाला है जग में दयालु बड़ा, दीन दुखियों का दाता जगत का पिता. सब पे करता है ये भोला शंकर दया, सबको देता है.